सप्टेंबर अतिवृष्टी अनुदान अपडेट. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या न्यूज माझा चॅनेलवर. आज शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. सप्टेंबर 2025 अतिवृष्टी अनुदान अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. तर अनुदान का थांबले आणि तुम्ही काय करावे याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. पहिलं पाऊल, तुमच्या अनुदानाची सद्यस्थिती तपासा. अनुदानाची स्थिती पाहिल्यानंतर त्या त्या प्रकारच्या समस्येनुसार तुम्हाला पुढील कार्यवाही करायची आहे. 1. Payment Rejected, पेमेंट नामंजूर. जर तुमचे पेमेंट रिजेक्टेड दाखवत असेल तर याचा अर्थ आधार सीडिंग किंवा EKYC पूर्ण नाही. अशावेळी काय करायचं? आपल्या बँकेत जाऊन आधार सीडिंग व आधार मॅपिंग पूर्ण करा. त्यानंतर EKYC त्वरित पूर्ण करा. 2. फार्मर आयडीनुसार नाव जुळत नाही. याचा अर्थ आधार कार्डवरील नाव आणि फार्मर आयडीवरील नाव वेगळे आहे. उपाय: आधार कार्ड व फार्मर आयडीची छायांकित प्रत आपल्या पालक अधिकारी भात तलाठी यांच्याकडे जमा करा. 3. पेमेंट सक्सेसफुल पण रक्कम जमा नाही. जर पेमेंट सक्सेसफुल दिसत असेल पण रक्कम खात्यात आली नसेल तर काळजी करू नका. याचा अर्थ पेमेंट प्रक्रिया सुरू आहे. आपल्या बँकेत जाऊन पासबुक एंट्री करून घ्या. बँक बॅलन्स तपासा. 4. E-KYC Pending, E-KYC प्रलंबित. हे सर्वांत जास्त दिसणारे कारण आहे. उपाय: ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांनी ते ताबडतोब काढून घ्या. फार्मर आयडीसाठी तलाठी यांच्याशी संपर्क साधा. त्यानंतर जवळच्या CSC केंद्रात जाऊन EKYC पूर्ण करा. 5. सामायिक खातेदार, Joint Account holders. अनेक ठिकाणी सामायिक खातेदारांची संख्या जास्त असल्याने अनुदान थांबते. अशावेळी काय करावे? आपल्या नावावर अनुदान देण्यासाठी नेमलेल्या पालक अधिकाऱ्यांकडे संमतीपत्र जमा करा. वरीलपैकी तुमच्या स्थितीनुसार योग्य कार्यवाही तात्काळ करा. ह्या प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यावर अनुदान जमा होईल. ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या न्यूज माझा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान.